नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कारळ्याची चटणी कशी बनवायची, म्हणजे कारळ्याचं तिळकूट कसं बनवायचं. मग चला पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कसे बनवले आपण ही कारळ्याची चटणी, पाहूया त्याचा संपूर्ण व्हिडिओ. तर इकडे सर्व साहित्य पहा. कारळे स्वच्छ निवडून घ्या. खोबरं, शेंगदाणे, लसूण, मसाल्याच्या डब्यामधील मसाला, लाल मसाला, मीठ, जिरे. सुरुवातीला आपण गॅसवरती आता कढई ठेवा आणि आपण कारळे हे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा आणि बारीक गॅसवरती आपण हे कारळे दोन ते तीन मिनटं भाजून घेऊया. छान असं आपले कारळे भाजून घ्या. कारळ्याची चटणी करायला तशी फार सोपी आहे आणि साहित्य पण इतकं जास्त लागत नाही. मग बारीक गॅसवरती असे कारळे हे भाजून घ्या. थोडं त्याला तेल सुटल्यागत होतं किंवा भाजल्यानंतर ते असे थोडेसे असे कढईमध्ये तडतड होतात. मग ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. कारळे आपले छान आता भाजलेले आहेत. तरी ते आता डिशमध्ये मी हे कारळे काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये मी शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेत आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढायची असेल तर तुम्ही खोबरं आणि शेंगदाणे वेगवेगळं भाजून घ्या, म्हणजे शेंगदाणे भाजल्यानंतर तुम्हाला शेंगदाण्याचे साल काढता येईल. मी सालीसहित शेंगदाणे वापरणार आहे म्हणून मी खोबरं आणि शेंगदाणे एकत्र भाजत आहे. छान चवीला लागते कारळ्याची ही चटणी. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही कळवा कशी झाली ही कारळ्याची चटणी, तुम्ही पण बनवा. आता शेंगदाणे आणि खोबरं भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कारळे, शेंगदाणे, खोबरं सर्व घालायचं. बाकीचा मसालाही आपण घालूया. जिरे घाला एक चमचा. जिरे तुम्ही भाजून घ्या आणि घाला. लाल मसाला हा कांदा खोबरं मसाला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. सात आठ लसणाच्या पाकळ्या घाला. धना पावडर एक चमचा घाला. अर्धा चमचा हळद घाला. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. आता बारीक अशी ही मिक्सरला कारळ्याची चटणी वाटून घ्या.
तर इकडे आता मिक्सरला ही चटणी पहा वाटून झालेली आहे आणि खमंग असा चटणीचा आपल्या हा वास आलेला आहे, छान असा वास सुटलेला आहे. झटपट होणारी रेसिपी कारळ्याची चटणी म्हणजेच तिळकूट. हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. गवारीच्या भाजीला सुद्धा बघा भाजी बनवताना एक चमचा हे टाकलं तरी भाजी छान लागते. भरलेलं वांगं त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता. मग कशी वाटली कारळ्याची चटणी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.